ज्योतीची क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे. आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच हवे. इथनं 15-20 मिनटं लागतात तो तिथं जायला चालत, आणि आम्ही चालतच जातो, ताई आणि मी दररोज चालतच येतो. पाय दाखवू का माझे किती फोडी आल्यात पायाला, चालत जातोय ना त्यामुळं. हे बघा, अशा फोडी आल्या आहेत पायाला. त्या ताईंच्या पायाला तर इतक्या आहे ना, इथं अशा दोन्ही पायांच्या मध्ये फोडे बघा फुटलेत, आज आग होते त्याची. न्यायासाठी करावं लागतं. तर कोण <laughs> काय मुंबईमध्ये 500 रुपये दिवसाला, 500 रुपयाची रूम भेटती, 500 रुपयापासून सुरुवात आहे. त्या 500 रुपयाच्या रूममध्ये सुद्धा AC आहे, कारण मुंबईमध्ये बिना ACचं कुणीच राहू शकत नाही. ते ACवर पण कुणीतरी बोललं म्हणे, महान बाई कोणतरी, जाऊ द्या, कारण जी स्वतःच लॉजवर काम करते तिला सगळेच लॉजवर जाणारे दिसतात. काय बोलायचे असं महान बायकांबद्दल, तर हरकत नाही. हो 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 पवार दादा काळजी घेते. मी जे आत्ता टाकलंय ना ते जरांगेचे कार्यकर्ते फिरवतायत. 2018ला मला अटक आत्तापर्यंत कुठंच झालेली नाही, तुम्हाला सांगते, कुठंच नाही. माझ्यावर पोतभर केस केल्या होत्या लोकांनी, त्यातल्या बऱ्याच निलही झाल्यात. कुठंही मला आत्तापर्यंत अटक झालेली नाही, कुठंच नाही. पण जरांगेचे कार्यकर्ते इतका निगेटिव्ह हे पसरवत आहे, मला फरकच पडणार नाही तुमच्या याने रे. तुमच्या या असल्या नालायकपणाने मला काहीच फरक पडणार नाही, कारण तुम्ही काय उद्योग करून तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला जन्माला घातलेलं आहे हे त्यांना पण माहिती नाही आहे. कारण तुमच्या बापाला पण माहीत नसेल नक्की तू त्याचाच आहे का बाबा, मला ट्रोल करणारा जो आहे ना, कारण त्या व्यक्तीचा आणि माझा संबंधच नाही. जे मला ट्रोल करतायत ना, काहीच संबंध नाही त्यांचा. मी माझ्या समाजाला ज्या व्यक्तीने फसवलं, ज्या आडांचोट माणसाने माझ्या समाजाची वाट लावली, ज्याचा आणि अकलीचा कुठंच बुद्धीचा तपास नाहीये, मी त्याला बोलते आणि बोलत राहणार, अगदी बोलत राहणार. त्याला अटक होत नाही तोपर्यंत बोलत राहणार, त्याची चौकशी करून समाजापुढं त्याचं खरं येत नाही तोपर्यंत बोलत राहणार. अगदी अगदी पवारदादा हे मान्यच करावं लागेल. मुंगीची आणि हत्तीची गोष्ट माहिती आहे ना तुम्हाला? हत्तीला वाटतं मला कोणीच हरवू शकत नाही, पण मुंगी काय करते, हां, त्याच्या ती गोष्ट आहे ना ऐकलेली लहानपणी. हत्ती काय म्हणती त्याच्या कानात जाऊन की मी तुझ्या सोंडेत घुसेल आणि तुला चावा घेईल. हत्ती घाबरतो. हां, त्या मुंगीचं काम मी केलंय. नालायकपणा करायचा नाही. आणि तुमच्या त्या राक्षसाला आहे ना, तुमच्या राक्षसी प्रवृत्तीला हाणून पाडलंय संगीता वानखेडेने. राहायला कायदेशीर तुमच्यासारखी नीच प्रवृत्ती ना कुणाचीच नसेल. अरे जरांगे आणि जरांगेची टीम नीच प्रवृत्तीची माणसं, घाणरडी, एक नंबर नीच प्रवृत्ती आणि घाणरड्या वृत्तीची माणसं. अगदी बरोबर, अगदी बरोबर. मुंगी हत्तीला लोळवते, माहिती आहे तुम्हाला पण ती गोष्ट. त्यावेळेला मी स्वतः हजर झाले होते. मी 2 महिने पोलीस स्टेशनला रिक्वेस्ट करत होते, मला अटक करा साहेब. जी माझ्यावर खोटी खंडणीची केस टाकली होती ना, जिचा निकाल लागलेला आहे आता. 2 महिने रिक्वेस्ट करत होते मी, सर मला अटक करा ना. माझ्या बातम्या, ही ज्या बातम्या आहेत ना, हे पत्रकार पण आहे ना निलंबित केलेले आहेत त्यांच्या त्यांच्या न्यूजवाल्यांनी, प्रेस ते जे होत्या ना प्रिंट मीडियावाल्या, हे पत्रकार प्रिंट मीडियाचे होते, ह्यांना निलंबित केलं होतं त्यावेळेला. मी नोटिसा काढल्या होत्या संपादकांना, तर सोडलेलं कुणालाच नाही मी. आणि मग आता ते गुगलला सर्च केलं ना की माझ्यावर केस झालेली ते दाखवतात गुगलला. हे सगळे आहे तिथंच, तिथनं हे काढतात. पण बघा किती महान आहे मी पण, साधी नाही. गुगलला माझी माहिती भेटते, तिथनं काढायचं गुगलवरनं आणि प्रसारित करायचं, गुगलवरनं काढायचं आणि प्रसारित करायचं, हे यांचं काम चालू आहे. अरे भिकार चोटांनो, मग म्हणता ही बाई अशी शिव्या देती ना, अर संगीता वानखेडे अशी शिव्या देती ना, हा माणसाला पण लाजवेल. अरे ती का शिव्या देते रे, हे नाही सांगत तुम्ही भाड्यांनो. नीच साले. तर हरकत नाहीये. आजचा आपला उपोषणाचा आपला तिसरा दिवस होता आजचा. आणि आज मला वाटतं काहीतरी महत्त्वाचं होतं ना अधिवेशनामध्ये, त्यामुळे कुणालाच भेट द्यायला आले नव्हते मंत्री. कदाचित उद्या चक्कर मारतील. परंतु पोलिसांचं म्हणणं असं होतं की तुमचा हे दिलेलं आहे, आम्ही निवेदन दिलेलं आहे. अगदी एक पत्रकार ताई तर म्हणत होत्या की पोचलेलं आहे, पोलीस ताई ज्या निवेदन द्यायचं काम करतात ना पुढं, त्या की ताई तुमचं पोचवलं. आणि त्यांच्या टीमला त्यांच्या टीमला ज्या वेळेला ते सर्च केलं ना, त्यांच्या टीमला सर्च करायला लावलं. असंच नाही हो घेत, फार कडक आहे, शिस्तबद्ध इथं पण. तर त्या सांगत होत्या आज, त्या सायबरच्या मॅडम होत्या त्या, त्या म्हटल्या खूप भयंकर आहे, आज आम्ही बघितलं, तुमची कमाल आहे म्हटले, तुम्ही कशा जगताय, शपथ तुम्हाला मानलं पाहिजेत म्हणल्या ताई, एवढी हिंमत तुम्हाला देवाने दिली. मॉमिडियन आहेत त्या ताई, खरं सांगते तुम्हाला, मॉमिडियन आहेत त्या. त्या म्हटल्या आम्ही बघत होतो, सर्व बघितलं तुमचं, किती भयंकर म्हटले केलेलं आहे, बापरे, पोचवलं म्हटले ताई, तुमचं होऊन जाईल नक्की म्हटले. मला माहिती आहे ना, नक्की मला न्याय मिळणार आहे. त्याच्यासाठी तर संविधानिकरित्या लोकशाही मार्गाने कुठलाही आकांत तांडव, कुठलीही गर्दी न करता मी एकटीच बसण्याचं कारण काय आहे माहिती का? मला हेच समाजाला दाखवून द्यायचं आहे, गर्दीची गरज नाही, तुम्हाला मॉप आणायची गरज नाही, तुमच्या मागण्या योग्य असतील, त्या कायदेशीर असतील, तुम्हाला न्याय 100% मिळणार. हे संगीता वानखेडे दाखवून देणार आहे तुम्हाला. एकटी आलेली आहे मी, एकटीच एकटीच बास आहे मी. मी एकटीच आहे आणि एकटीच बास आहे. कायदे आपल्याला इतकं सांगते, काही गरज नाहीये गोंधळ करण्याची, काही गरज नाहीये करोडोच्या संख्येने माणसं आणण्याची, अजिबात नाही. मी सुद्धा आणि माझ्यासोबत ज्या ताई आहेत ना रयत क्रांती रयत शिक्षण संस्थेच्या, त्या सुद्धा एवढ्या बलाढ्य माणसाला ती बाई लढा देते त्याच्या विरोधात, सोपी गोष्ट नाहीये. किती लोक तिला फोन करून सांगतायत त्या ताईंना की त्या शरद पवाराच्या विरोधात मध्ये लढणं सोपी गोष्ट नाहीये, सोडून द्या विषय, माघार घ्या. परंतु ती माऊली माघार घ्यायला तयार नाहीये. ती म्हणते माझा जीव गेला तरी बेहतर, माझी नोकरी गेली ना तरी चालेल. गेलीच. अहो त्यांनी रिटायरमेंट मागितली स्वइच्छे, त्यांची रिटायरमेंट त्यांना देत नाहीये, त्यांना PF त्यांचा मिळू देत नाहीये. इतके छळ आणि इतके हाल त्या बाईचे लावलेत. तुम्हाला जर त्यांची पर्स दाखवली ना, नाही दाखवतेच मी आता, म्हणजे तुमच्या लोकांना कळेल जे म्हणतात ना काय काय, तुम्हाला दाखवते त्यांच्या पर्सची अवस्था काय बघा, म्हणजे कळेल की किती या शरद पवाराने एक 80-90 हजार रुपये त्यांना पगार होता शिक्षिकेला, त्या आज 8 ते 10 महिने झाले. बघा ही पर्स फाटलेली, ही पर्स ती बाई घेऊन आलेली आहे बघा. म्हणजे काय मला सांगा, चैन नाहीये या पर्सला, चैन नाहीये त्यांच्या. बघा ही पर्स फाटलेली बघा. 80-90 हजार पगार असलेल्या बाईची ही अवस्था शरद पवारांनी केली. सांगा मला, ही अवस्था शरद पवारांनी केली. बघितलं तुम्ही?
इतकी वाईट अवस्था त्या त्या महिलेची सुद्धा आहे. आज अक्षरशः त्या बाईने व्याजाने पैसे काढून आणलेत. आमचा इथं राहण्याचा खर्च आहे ना एका दिवसाचा, त्या टेंटचा आणि या रूमचा, खाण्यापिण्याचा सगळा मिळून आम्हाला 6,000 ते 7,000 रुपये खर्च लागतो. इतकी अवस्था वाईट आहे त्या माऊलीची सुद्धा. इतकं घाण, इतका नीचपणा लावलाय, इतका नीचपणा की विचारायला नको. अरे घाबरा, संविधानाला घाबरा, त्या देवाला घाबरा, तो आहे वर बघतोय. इतके नका रे माजू, इतके नका माजू. शासन तर नक्की होणार बघा. किती मजा करायची ते असतं ना, शेवटचं जे असते ना तळमळ, ती जास्त असते आणखी शेवटची तळमळ. तसं तुम्ही जास्त करायला लागलेत, कारण ही शेवटची तळमळ आहे तुमची. अगदी करा, बिनधास्त करा. <laughs> ज्याने तुम्हाला पेटवून दिलं होतं ना, तो मेवण्याला वाचवण्यासाठी बघा जाऊन बसलाय गप आता घरात मध्ये. त्याला माहिती आहे गप नाही बसलं मेवना जातो, हायवा जातात आणि सगळंच जातं. त्याच्यामुळं तोंड बंद करणे आणि घरात बसणे याच्या पलीकडं पर्याय नाही असं त्याला वाटतं. पण तरी आमचा देवाभाऊ सोडणार नाही त्याला. आम्हाला गॅरंटी आहे, आम्हाला गॅरंटी आहे त्याची की आमचा देवाभाऊ सोडणार नाही. हो, मी बीजेपीची चमची आहे म्हणून तर माझं निवेदन गेलं 4 वेळा बीजेपीला, तरी बीजेपीने माझ्या याच्यावर कारवाई केली नाही. मी बीजेपीची चमची नाही रे भिकाऱ्यांनो, मी संविधानाची चमची आहे आणि संविधानाला बीजेपी मानती. हा, बीजेपी संविधानाप्रमाणे चालते. <laughs> चमची ऑफ बीजेपी म्हणतोय मला. किती रे तुमच्या बुद्धीची दया येते. काय लावला यांनी आकांत तांडव बघा ना वाकडे बाबांनी. आज पार मेट्रोच्या तिथं त्या काय मस्ती, काय तो कार्यकर्ता पोलिसांवर हात उगारला त्याने, पोलिसांना मारलं त्याने. अरे तुमची सत्ता नाही तरी तुम्ही इतके माजलेले आहात. तुमची जरा सत्ता असती काय केलं असते रे तुम्ही लोकांनी? तुमची सत्ता नसताना इतका माज तुम्हाला कसलं ना सांगा ना. पोलिसांवर हात उगारला यांनी. सर्वसामान्य जनता काय आहे यांच्या पुढं, काय आहे?
नीच लोक आहेत, नीच. अशा वृत्तीची लोक आहेत नाही की हे यांच्या घरातमध्ये यांच्या आईला सुद्धा सोडत नाहीत. या वृत्तीचे लोक आहेत. भयंकर घाणेरडी नालायक. हरकत नाही, आमचा लढा आहे, आम्ही लढतोय आणि आम्हाला न्याय मिळेल, खात्री आहे, न्याय मिळेल, अगदी 100% न्याय मिळेल. का बरं आता तुमचा पाटील मग अंतरावलीत जाऊन बसतोय? अंतरावलीमध्ये का चाललाय पाटील सगळं सोडून? एक महिनाभर आराम करायचा पाटलाला. एका महिन्यात मध्ये त्याला असं वाटतं शांत बसला म्हणजे काहीतरी सेटलमेंट त्याची चालू असेल. मी शांत बसतो, माघार घेतो, माझ्या मेवणावर आणि माझे जे मित्र आहे वाळू तस्करीवाले त्यांच्यावर कारवाई करू नका. माझे जे मित्र आहे एका एकाने दोन दोन बायका केलेल्या, त्या दोन दोन बायकांचं घर त्यांना भरायचं आहे, त्यांच्यावर कारवाई करू नका. तर असे आहेत लोक. होईल कारवाई, 100% होईल. अगदी बरोबर. GS, अगदी अगदी अगदी. हे राक्षसी प्रवृत्तीची माणसं आहेत हो. अगदी बरोबर. काळीज तुमचं रेतीच्या डंपरमध्ये गेलं रे, आता काय करावं तुमच्या काळजाला. अगदी अगदी दत्तात्रय दादा, 700 ते 800 कोटी कॅश आहेत, कॅश. 700 ते 800 कोटी कॅश आहे, तेवढं लक्षात ठेवा. जरांगेला दिलेले शरद पवारांनी, ते त्याच्या नखाचा मळ पण नाही तो. तो त्याच्या नखाचा मळ सुद्धा नाहीये, त्याला दिलेले आहेत ना ते. म्हणजे किती या लोकांची मस्ती बघा ना. आणि चालू झालेलं आहे त्यांचं शोधपथक कामाला लागलंय. माझी माझी मागणी त्यांनी सांगितलं की आम्ही करू म्हणून कारवाई करायला सुरुवात करतोय, पण मी जोपर्यंत त्यांच्यावर कारवाया होत नाहीत, जे महत्त्वाचे आहेत ना सोशल मीडिया टीमचे, ते उचलत नाहीत, तोपर्यंत मी आझाद मैदान सोडणार नाही. काम चालू केलंय त्यांनी, पण त्यांना जोपर्यंत अरेस्ट होत नाही मी नाही आझाद मैदान सोडणार.
अगदी बरोबर बोललात खैरनार दादा, अगदी 100% तुम्ही खरं बोललात, लाखातलं एक. की मीडिया त्याच्याकडे गेले नाही ना तर महाराष्ट्र शांत राहील, परंतु मीडियाला विशेष पॅकेज दिलेला आहे ना त्याच्याकडे जाण्यासाठी. महाराष्ट्र अशांतच ठेवायचं आहे मीडियाला. मीडियाला पॅकेज भेटलेलं आहे, त्यांना काम करायचं आहे त्यानुसार. ते तुझ्या आईच्या लुगड्यातून पडलं होतं. अरे रमेश पाटील जे बोलला होता ना, तो तुझ्या आईच्या बद्दल बोलला होता. तो सांगत होता की तुझ्या आईच्या लुगड्यातून आहे ना मंगेश, काय तुझं नाव, हा गणेश, गणेश, तर तुझ्या आईच्या लुगड्यातून पडलं होतं असं तुम्हाला सांगत होता फोन करून. तो गणेश म्हटला, त्याच्या आईच्या लुगड्यातून लईच पडतात म्हणले. अरे मग तुम्ही ते समर्थक इकडं कशाला येताय? मन्याचे समर्थक इकडं नका येऊ, तिकडे जा. वाळू डंपर ते उचलायला बिचाऱ्याला नाही का, आता एक महिना तो घरी राहणार आहे ना, त्याचे वाळूचे ट्रक भरू लागा ते हायवा. इकडं काय करताय तुम्ही लोक?
हॅलो.
अशीच पाहिजे
आता तुम्ही त्यांना नाही फोन केला का त्यांना करा ना फोन.
किरण, स्त्रीची भाषा अशीच पाहिजे.
लागत नाही काय गं? मग एक चक्कर टाका ना तिथे.
हम्म.
चक्कर टाका ना, मी जरा बाहेर आलेली गावाला.
शिवछत्रपतींची स्त्रीनीती वाच, म्हणजे तुला कळेल त्यांनी काय सांगितलेले ते.
2 दिवसात येणार.
जशास तसं उत्तर द्यायचं छत्रपतींनी सांगितलेलं आहे आणि तेच मी करते.
असं का?
हा, तेच मी करते.
हम्म, हम्म, हम्म. हो हो. हो हो. चालेल चालेल.
अजिबात नाही दत्तात्रय दादा, अगदी खरं बोलता तुम्ही. ज्या लोकांचं पीक उभं पीक यांनी नासवलं होतं ना, त्या लोकांना पैसे भेटलेत, हे त्या लोकांनी पण सांगितलेलं आहे स्वतः.
याने शरद पवाराकडनं घेतले त्या लोकांच्या नावावर पैसे आणि शिंदे साहेबांकडनं पण घेतले. याने सगळ्यांना <laughs> सगळ्या यांनी धिंगाणा घालून ठेवलाय. बाकी हा मस्त छान आयुष्य जगतोय, टेन्शनच नाहीये. चला, हरकत नाही. बाकी काम चालू झालेलं आहे आपलं, परंतु जोपर्यंत त्या लोकांना अरेस्ट होत नाही, सायबरच्या टीमकडनं काम चालू झालेलं आहे, तोपर्यंत मी नाही उठणार. परत माझ्या काही मागण्या आहेत, त्याही त्यांनी मान्य कराव्या. की पीडित महिला ज्या वेळेला पोलीस स्टेशनला जाते तिचे गुन्हे त्वरित दाखल करून घेण्यात यावे, तिची टाळाटाळ करू नये. बाकी SIT काय काढलेली नाही आहे, त्याच्यावरती चौकशी होईल. SIT काढलेली नाही, चौकशी होईल. हो, मग मला जर ती भाषा वापरते, संविधानात जर माझ्यासाठी मी भाषा वापरते ती तुमच्यासाठी नाही ना, तर तुम्ही जी भाषा वापरता ती आहे का माझ्यासाठी? होय रे भाड्यांनो, लाजा वाटतायत का तुम्हाला हा प्रश्न मला विचारायचा? इतका नीच प्रवृत्तीचा आहे ना शरद पवार, किती जणांचा तळतळाट घेतोय, किती शिक्षक तळतळ करतायत. अरे चांगला मरणार नाही तू, चांगला मरणार नाही तू, मरण मागशील पण तुला मरण येणार नाही. इतक्या लोकांचा तळतळाट घेतोय. हा, किती शिक्षक रे त्यांच्या बेकायदेशीर बदल्या करतोय. 500-600 किलोमीटर त्या रयत संस्थेवर पिळा मारून बसलाय. तुझ्या बापाची नाहीये ती रयत संस्था, कर्मवीर भाऊराव पाटलांची सोड ना. हा, त्यांचं विधिलिखित आहे. जो मुख्यमंत्री असेल त्याला तो अध्यक्ष होईल. ज्या त्या वेळचा मुख्यमंत्री असेल ना तो मुख्यमंत्री, तो मुख्यमंत्री त्याचं अध्यक्षपद भूषवेल, अशी विधिलिखित आहे त्यांची. पण तू तर पिळा मारून बसलाय त्याच्यावर.
अख्खे नातेवाईक तुझे आहेत त्या संस्थेमध्ये भरलेले, बहिणी भाचे सगळे भरून टाकले संस्थेत. त्या त्या कर्मवीर भाऊराव पाटलांचं विधिलिखित आहेत की माझा नातू, माझा मुलगा, माझी मुलगी, माझा कुठल्याच नातेवाईकांना संस्थेमध्ये घेऊ नका. पदाधिकारी याच्यावर, रजिस्टर बॉडीवर कुणालाच घ्यायचं नाही. का तर त्यांना आयतं बसून खायची सवय लागेल. आणि याने काय केलं, त्यांच्या विचारांना ती तिलांजली दिली, त्यांचं विधिलिखितच याने बदलून टाकलं. तुमच्या बापालाही भीत नाही रे मी, आणि कमी बोलत नसते. तुम्हाला बरोबर कायदेशीर बांबू लावणार आहे, थांबा जरा भिकाऱ्या हो. सुखाने नाही रे राहणार तुम्ही. देवाभाऊचा कायदा आहे, इथं सगळ्यांना न्याय मिळणार. चला हरकत नाहीये, मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. माझा लढा चालू आहे, तो चालूच राहणार नाही जोपर्यंत माझ्या मागण्या मान्य होत नाही. बाकी कामाला लागलेले आहे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.